हाय फ्रेंड्स, कसे आहात? एकदम मजेत ना? तर आपलं चॅनल Culture Vlog नाही का नाथांचं, तर मग मी आज तुमच्याकडे म्हटलं असं व्हिडिओ बनवलं आहे का तुमच्याशी गप्पा गोष्टी करू नाही का. तर उद्या 9 ऑगस्ट आहे, आपला आदिवासी दिवस. तर मग भावांनो सर्वे कुठे जाण्याचा प्लॅन केलं यार, कमेंट करून नक्की सांगा यार. तर मी आहे नाशिकचा MH 15. तर तुम्हाला इकडूनचं काय ते असं आपण कसं साजरी करतात ते तर दाखवणारच आहे तुम्हाला या चॅनलवर. पण तुम्ही कुठं कुठं जाणार आहे, काय काय एन्जॉय मस्ती करणार आहे, तर तुम्ही ते कमेंट करून सांगा. तर काय म्हणता मग बाकी कमेंट करून सांगा यार. कमेंट तुमचे वाचतो. एक भाऊने कमेंट केलं होतं, हां, त्याला मी बोललो होतो का त्या व्हिडिओमध्ये नाही का मला कमेंट करून सांगा. तर त्या भाऊचं नाव होतं काय ते विसरून गेलो मी, पण तुम्हाला सांगेन पुढे. तर त्यांनी कमेंट केलं यार, चांगलं वाटलं रे मला इथं का नाही भाऊ, आपले आहेत दोन, जास्त तर नाही पण सपोर्ट करताय यार, मग तुम्ही पण करत जा यार. त्याच्यामुळे लाईकला आपल्या चॅनलला लाईक करा, आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा यार. सांगता येत नाही, पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो काय यार तुमचं यार. चला मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्या कमेंटवरती रीड करू नाही का, त्याविषयी बोलू आपण. तुम्ही कुठं जाणार आहे 9 ऑगस्टला, कुठं जाणार आहे हे पहिले सांगा भावांना यार. मजा करायची 9 ऑगस्टला, एकदा धिंगाणा करायचं आहे. तर भावांनो कमिंग सून उद्याच आहे, तर मग बघू एन्जॉय मस्ती करू. तुम्ही कुठं जाते ते कमेंट करून सांगा भावांनो. आणि बाकी काय म्हणता, मजेत ना एकदम तडकेफडक. तर भावांनी ते असंच व्हिडिओ बनवला, चला म्हटलं गप्पा गोष्टी करू. तर पुढचा व्हिडिओ राहील ना तुमच्या कमेंटवर राहील. ह्या व्हिडिओवर जेवढे कमेंट कराल ना तुम्ही तेवढ्याचा रिप्लाय मी व्हिडिओमध्ये देईल. ते कमेंटवर कोण देत आहे, इथं व्हिडिओवर देऊ, डायरेक्ट व्हिडिओवर, काय वाटतं? तर भावांनो कमेंट नक्की करा, तुमचा काही प्रश्न असेल काय असेल आपण ते घेऊ, कमेंट घेऊ, त्याच्यावर डिस्कशन करू, काय म्हणता? हां <laughs> चल भावांनो, चला आता नेक्स्ट व्हिडिओ बनवू. तुम्ही कमेंट करून सांगा 9 ऑगस्टला कुठं जाणार आहे. तुम्हाला उद्या व्हिडिओ येणारच आहे, मी कुठं कुठं जाणार आहे काय आहे. आपण तर नाशिकमध्येच राहणार आहे, पण गेलो तर बाहेर तर जाऊ शकतो, तसं काही विषय नाही आहे. तर मग चला, जय आदिवासी, बाय बाय.